नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अजित पवार यांना राजीनामा द्यावा लागेल, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्राच्या राजकारणात ही खळबळ काय आहे, तर अजित पवार यांना राजीनामा का द्यावा लागणार आहे व मंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधान काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तर अजित पवार यांना राजीनामा द्यावा लागेल, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. बघा अपडेट काय सांगतोय माणिकराव कोकाटे ऑन अजित पवार. जी तो चोवीस तासनं पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण उघडकीस आणले. पार्थ पवाराच्या कंपनीचा हा गैरव्यवहार समोर आणल्यानंतर मोठी खळबळ उडाली. यानंतर स्वतः अजितदादांनी हा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. यात विरोधकांनी थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली. यात आता मंत्री माणिकराव कोकाटेंनीही मोठं विधान केले आणि चौकशीत दोषी आढळल्यास अजित पवारही राजीनामा देतील असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटले. यावरून खासदार सुप्रिया सुळेंनी टोला लगावला. आता त्यांच्याच पक्षाचे लोक असं बोलत असतील तर यामागे काहीतरी स्ट्रॅटेजी असू शकते असं सुळेंनी देखील म्हटलेलं आहे. अजितदादांच्या राजीनाम्यासंदर्भात मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना विचारण्यात आलं, त्यावर त्यांनी सावध प्रतिक्रिया दिली आणि अजित पवारांनी आधीच त्यांची भूमिका स्पष्ट केल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. दरम्यानच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी नुकतीच अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा गैरवापर केल्याचा आरोपही या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी केला होता. जी तो चोवीस तासनं पार्थ पवारांचा जमीन गैरव्यवहार उघडकीस आणला, आपला या प्रकरणाशी काहीच संबंध नसल्याचं अजित पवारांनी सांगितले. नंतर मात्र अजितदादांनीच हा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. यावरून विरोधकांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र आता अजितदादांच्या पक्षाचे माणिकराव कोकाटेंनीच हे वक्तव्य केले, त्यामुळेच हाच धागा पकडून आता विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या घोटाळा फाईल्स रिओपन करणार असून यात त्यांना मोदी शहा सुद्धा वाचवू शकणार नाही असं मोठं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले.
जी चोवीस तासने उघड केलेल्या पुणे जमीन गैरव्यवहाराप्रकरणी अंजली दमानिया यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेची भेट घेतली. यावेळी त्या या ठिकाणी बोलत होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आता महाराष्ट्राच्या राजकारणात या ठिकाणी खळबळजनक प्रकरण आज झालेलं आहे. एकूणच अजित पवार या ठिकाणी राजीनामा देतील का व मंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधान पुन्हा एकदा गाजेल का, यावर संपूर्ण महाराष्ट्रभर राजकारणातील लोकांचं व जन सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून आहे. बघा, एकूणच अशाच प्रकारचे जर नवीन नवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.